अहंकाराने माणसाचं विचलित होतं आणि अहंकाराचा वारा न लागो राजेसा, माझी या विष्णुदासा भाविकाशी. अहंकाराचा वारा लावा.
अहंकार.
अहंकाराचा वारा न लागो राजेसा.
अहंकाराचा वारा न लागो राजेसा, अहंकाराचा वारा न लागो राजेसा.
माझी या विष्णुदासा भाविकासी, माझी या विष्णुदासा भाविकासी.
कल्पनेची बाधा नव्हे कोण पाले.
भगवान शिवशंकर यांची येऊ का तुमच्यावर आता? सती आई यांचा विवाह भगवान शंकरांशी झालं आणि भगवान शंकरांना सुद्धा सासरं मिळलं होतं. ते सासरे असे होते की दक्ष राजे ह्यांचा आणि भगवान शंकरांचा कधीही पटला नाही, कधीही पटत नसत. दक्ष राजा म्हणजे एक प्रजापती होता बराच, प्रजापती राजा दक्ष. या दक्ष राजांची सती ही भगवान शंकरांची पहिली पत्नी होती आणि भगवान शंकरांना पत्नीने सांगितलं की दक्ष राजांकडं मोठा महायज्ञ सोहळा होता, महायज्ञ सोहळा होता. त्यावेळी सती आई बोलल्या की हे बघा, वडिलांकडं महायज्ञ सोहळा आहे, त्या सोहळ्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी जायला लागेल. त्यावेळी भगवान शंकर म्हणाले, सती, हे बघ, मला आमंत्रण केलं नाही तुझ्या वडिलांनी, मला.